नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं पुन्हा एकदा krushi Tantra Seeds या कंपनीमध्ये स्वागत. आज आपण आपल्या f one वैशाली या मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर आता आपण शेतकऱ्याकडनं सर्व काही मिरचीबद्दल जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही आपला हा मिरचीचा प्लॉट बघायला आले f one वैशालीचा, तर तुम्ही भरपूर वर्षापासून मिरची लावता बरोबर?
हं.
आता सध्या तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या कंपन्यांची व्हरायटी लावलेली बरोबर?
हो. हो, लावली. हो.
तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर अडीच म्हणजे दोन महिने आणि दहा दिवस झालेले ह्या प्लॉटला कंप्लीट होऊन, तर तुम्हाला ही आता सध्या ह्या प्लॉटची परिस्थिती कशी वाटते?
हं. मिरची एकदम चांगली आणि फ्रेश आहे.
हम्म, हम्म.
भरपूर कळी आहे, फुलकळी आणि मिरची पण भरपूर लागलेली आहे.
हां हां ये म्हणा.
हं. मिरची पण भरपूर लागलेली आहे आणि
हम्म, हम्म. रो रोग प्रतिकारशक्ती कशी आहे?
रोग रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे तिची.
आता सध्या आता शेतकरी तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही शेत बा- जे शेतकरी ज्यांचा प्लॉट आहे ते शेतकरी काय बोलले, व्हरायटी फवारणीच नाही केलेली बरोबर?
हं, हं, हं. फवारणी नाही केलेली.
तर आता सध्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या इकडे बोकड्या रोग येणं, बोकड्या रोग येणं, ब्लॅक थ्रिपचा अटॅक होणं बरोबर, आणि मर रोग होणं.
हां, बोकड्या, हां, कर फ्री कर. हं, हं.
आता ह्या पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला कुठं मर रोग वगैरे वाटतोय का?
हं. नाही नाही, कुठेच नाही.
सगळे एकसारखे झाड आहे, असं कुठं बारीक नाही मोठं नाही बरोबर?
एकसारखी. नाही नाही नाही, एक
quality कशी तरी आता quality पण तुम्ही दाखवून द्या, quality एकदम जबरदस्त आहे.
quality चांगली आहे.
लालची quality तुम्ही चेक करू शकता आणि ही हे बघा, ही हिरवीची पण तुम्ही चेक करू शकता, एकदम जबरदस्त.
हं. आणि हिरवी पण एकदम चांगली आहे.
आता तुम्ही बोलले त्या, त्या प्लॉटमध्ये काय शायनिंग, आता शायनिंग बघा कशी याची.
हं.
आता जसं जसं अं, म्हणजे तोडा होत चालला तसं तसं याची फ-, फळाची quality एकदम इम्प्रूव्ह होत चालली ती.
हं.
आता ही इथं बघा, आता आता हे बघा, हा वरती निघाला हा,
हं. हं.
हा वॉटर सूट सरळ वर निघाला, याला माल बघा किती.
हं. हं. एकदम भारी मिरची, सरळ आहे एकदम.
आज तारीख आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
हं.
आज रोजी हा प्लॉट तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त अशी व्हरायटी.
हं.
तर शेतकरी बांधवांनो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. तुम्ही पर एक लाईनीमध्ये पूर्ण झाडं बघा, हे बघा माल असा अशा पद्धतीने झाडाला माल लागलेला आहे एकदम भरगच्च पूर्ण.
हं. हं.
कोणतं एकच झाड नाही, असं कोणतं पण झाड बघा तुम्ही, माल भरगच्च असं लागलेलं आहे.
हं.
कमी खर्चामध्ये तुम्हाला जर जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर नक्की f one वैशाली या व्हरायटीची निवड करा. स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही घरबसल्या बियाण्याची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.